लग्न सराईचा आला मोसम, सनई चौघड्यांचे घुमती पडघम. देवांगी एंटरप्राइजेस, इन्सुली, न्यू मुंबई गोवा हायवे येथील भव्य मंगल कार्यालय. उमेश पेडणेकर यांच्या सक्षम व्यवस्थापनेखाली तीन हजार स्क्वेअर फीटचा सातशे सिटिंग व्यवस्था असलेला तसेच दोन हजार स्क्वेअर फीटचा पाचशे सिटिंग व्यवस्था असलेला ए सी हॉल, सोबतच जेवणासाठी स्वतंत्र हॉल, उत्कृष्ट कॅटरिंग व्यवस्था, त्याचबरोबर दोनशे फोर व्हीलर, दोनशे टू व्हीलर पार्किंगसाठी सुसज्ज व्यवस्था, तसेच हॉलच्या परिसरातच दहा ए सी, नॉन ए सी निवासी खोल्यांची व्यवस्था असं सुंदर नियोजन देवांगी एंटरप्राइजेसचे मालक उमेश पेडणेकर आणि त्यांची टीम या ठिकाणी साकारते. सावंतवाडी शहरापासून अवघ्या आठ किलोमीटरवर तर बांदा शहरापासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर देवांगी एंटरप्राइजेसचा देवांगी मंगल कार्यालय. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.